हिवाळी अधिवेशनामध्ये आता ह्यावेळच्या महत्त्वाचे विषय जे मतदारसंघातले होते त्यापैकी मी शेतकऱ्यांच्या विषयाला मी या ठिकाणी माझ्या वतीनं पूर्णपणे मागणी त्या ठिकाणी मांडलेली आहे आणि त्या बाबतीत लागलीच तात्काळ निर्णय हा प्रशासनाच्या वतीने घेण्यात येऊन तो जो काही एक GR होता एक नव्यानं त्या ठिकाणी काढून त्या शेतकऱ्यांवरचं लगेच न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी निश्चितपणे होत आहे. हा पहिला म्हणजे शेतकऱ्यांच्या बाजूचा विषय. दुसरा विषय असा होता की माझ्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालं. त्यानंतर आता जे काही निकष जे शासनाचे होते त्यामुळे जे शेतकऱ्यांना अडचणी येत होत्या तो विषयसुद्धा मी अधिवेशनामध्ये मांडला आणि निश्चितपणे त्यालासुद्धा न्याय मिळेल मला अशी या आत्ताच्या राज्य शासनाकडे मला अपेक्षा आहे. त्यानंतर मी माझ्या भागामध्ये अनेक विकास कामांच्या संदर्भात त्या ठिकाणी मी विषय त्या ठिकाणी मांडले, तरुणांचे विषय मांडले, MIDC उद्योग धंद्यासंदर्भात मांडले आणि सर्वच विषय मी हे सविस्तर त्या ठिकाणी मांडले. त्याच्यामध्ये विशेष करून आमच्या बिलोली येथे नवीन MIDCची मागणी मी केली आणि तीही तात्काळ मंजुरीच्या मार्गावरती आज आहे. त्यानंतर दुसरा विषय म्हणजे देगलूर येथे जवळपास नवीन जी जागा आहे तिकडे 78 एकर नवीन जमिनीची मी त्या ठिकाणी मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. तर त्याप्रमाणे तरुणांना उद्योगधंदा त्या माध्यमातून मिळेल ह्यासाठीही कसे प्रयत्न केले जातील, आपल्याकडे नवीन उद्योगधंदे यावेत याकरता मी सुद्धा त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि अनेक असे विषय आहेत.
अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाच्या मागणीबाबत काय सांगाल?
ती सुद्धा महत्त्वाची मागणी. आमच्या कसं आहे, देगलूर हा विधानसभा मतदारसंघ हा तेलंगणा कर्नाटकच्या सीमेवर आहे. त्या ठिकाणी जी गावं आहेत ती कर्नाटकच्या सीमेवरची आहेत आणि त्यांना बिलोली येथे जेव्हा त्यांच्या सुनावणीकरता जावं लागतं तर त्या ठिकाणी त्यांना 100 किलोमीटर अंतर हे जावं लागतं आणि नियमानुसार ते अंतर तेवढं असू नये, त्यामुळे मी देगलूर येथे लिंक रोडची मागणी केली, जेणेकरून जे कर्नाटक तेलंगणाच्या सीमेवरती जे जे गावं आहेत त्यांना न्याय मिळेल, जेणेकरून त्या गावातल्या लोकांना येण्या जाण्याचा त्रास कमी होईल. त्यामुळे मी त्या ठिकाणी जी सार्वत्रिक मागणी होती देगलूरच्या वतीनं ती मागणी त्या ठिकाणी मांडली, तीसुद्धा मी देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांना मी देऊन ती मागणी केलेली आहे. निश्चितपणे तीही मागणी पूर्ण होण्याची खात्री आहे.
सर, आपल्या मतदारसंघामध्ये लेडी प्रकल्पासंदर्भात आंदोलन चालू आहे, तर आपल्या स्तरावर आपण काय पाठपुरावा केला त्यांना न्याय मिळावा यासाठी?
मी निश्चितपणे लेंडी प्रकल्पाच्या संदर्भात मी खूप सकारात्मक आहे, कारण तो जर प्रकल्प झाला तर अनेक शेतकऱ्यांचा जीवन हे सुजलाम सुफलाम, आमच्या पूर्ण मतदारसंघाचं जीवन हे सुजलाम सुफलाम होणार आहे. आणि त्यामुळे मी दोन अधिवेशन आत्तापर्यंत मला जे मिळालेत, दोन्ही अधिवेशनात मी माझी मागणी त्या ठिकाणी मांडलेली आहे. कालच्या अधिवेशनात त्या उपोषणाच्या संदर्भात मी त्या ठिकाणी सांगितलं की अनेक त्या ठिकाणी उपोषणाला उपोषणकर्ते बसू नयेत, त्यांच्या मुलाबाळांचा जीवन मरणाचा विषय त्या ठिकाणी अजून त्यांना तात्काळ ठेवण्यात आलेला आहे, पण तो विषय आपण लवकरात लवकर तो उपोषणकर्त्यांच्या मागणीला आपण लवकर राज्य शासनाने त्या ठिकाणी मागणीचा त्यांचा विचार करावा आणि लवकर हा विषय मार्गी लावावा, ही सुद्धा मागणी मी त्या ठिकाणी केलेली आहे.
सर, आदरणीय रावसाहेबांनी.